नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
त्याच्या कल्पना माझ्या आता मी केंद्राशी लगतच्या त्या योजना आहेत, त्याच्यामुळं त्याच्याही माध्यमातून आपल्या विभागात आपल्या ह्या वसमत किंवा कळमनुरीत कशा पद्धतीनं आपल्याला ते सुरू करता येईल असा विचार त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणूनच आपण जे काही उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेत, माझी कार्यकर्त्यांना तळमळीची कळकळीची विनंती राहील. मला आलेला अनुभव सांगतो मी. आज परिस्थिती खूप चांगली आहे, भविष्यात ती वाढेल, ती वाढत जावी अशी अपेक्षा तर व्यक्त करेलच, पण शेवटच्या दिवशी सगळं तरुणांचं महत्वाचं काम का एक वेळ ग्रामीण भागात ही कसोटी, आता ग्रामीण भागातले मला वाटते बरेच जिल्हा परिषदेची इच्छुक उमेदवार इथं असतील, ग्रामीण भागात एक एक माणूस मतदानाला घेऊन येतात हे आपण पाहिले, पण शहरांमध्ये तसं जवळ असतं. ग्रामीण भागात एखाद्या वस्तीवरून, तांड्यावरून, पाड्यावरून, आमच्या इकडे पाडे आहेत, लांबून लांबून लोक घेऊन येतात. आज तरी प्रत्येकाजवळ साधनं आहे. जेव्हा साधनं नव्हती त्यावेळेला अक्षरशः म्हातारी माणसं उचलून सुद्धा आणायची, पण मतदान करूनच घ्यायची. त्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, तुम्हाला माहीत असेल का नसेल, पण मी विधानसभेला फक्त वातावरण खूप चांगलं आहे असं म्हणून कार्यकर्ते आविर्भावात राहिले, नेते आविर्भावात राहिले, का ज्यांनी खूप कष्ट केले, महिना महिना गाड्या फिरवल्या, स्वतःच्या गाड्या, त्यांचं डिझेल, त्यांचं सगळं, आणि मतदानाच्या दिवशी ते मतदानाला गेले, भाऊ गेला, पुतण्या गेला, पण लेडीज कोणीच गेल्या नाही. आणि त्यावेळेला मी निव्वळ एकोणऐंशी मतांनी हरलो होतो, एकोणऐंशी विधानसभा. तेव्हा त्या सात आठ नेत्यांनी बसून काउंटिंग जिथं चालू होतं तिथंच नंतर हिशोब केला का आपण सहा सात लोकांच्या घरच्या बाया जरी नेल्या असत्या, का ज्या नेल्या नाही त्या शंभर सव्वाशेच्या दरम्यान होत्या, तेवढ्या जरी गेल्या असत्या तरी मी निवडून आलो असतो, हरलो नसतो. म्हणजे मी हरल्याचं मला नाही काही वाटलं, पण जे ते पळले आणि त्यांनी शेवटचा दिवस फक्त त्या पद्धतीनं कष्ट केले नाही किंवा ती मानसिकता दाखवली नाही, आणि म्हणून एकोणऐंशी मतांनी हा माणूस हरू शकतो. आणि मग पाच वर्ष त्याचा परिणाम हा तुम्हा आपल्याला सगळ्यांना भोगावा लागतो. कदाचित मी हरलो होतो, हरणारा हरतो, त्याला काही फरक पडत नाही, तो मिळवूनही घेतो, जुळवूनही घेतो वर्षांबरोबर, पण सर्वसामान्य जनतेचे बाकी अवहेलना त्या ठिकाणी होते याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम का एकही मतदार मतदाना वाचून राहणार कसा नाही या दृष्टीने सगळ्यांनी तरुणांनी विशेषतः सहभाग घ्यावा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आपण भाईंनी सांगितल्याप्रमाणे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.